जय शिवराय. आज आपले मित्र राजभाऊ तर यांचा वाढदिवस आहे उद्या. तर ते वाढदिवसाच्या निमित्ताने आपल्या बेघर बांधवांसाठी किराणा घेऊन आले. तर मी नेमके आज एका आजींना आणायला मलठण या ठिकाणी गेलो होतो, म्हणजे शिरूरच्या थोडं मागं. तर त्यांची माझ्या आश्रमावर काही भेट झाली नाही, पण मी आत्ता ते भीमाशंकरला आपल्या महादेवांच्या दर्शनासाठी चालले. तर उद्याचा दिवसही चांगला आहे, महादेवांचा वार आहे, श्रावणी सोमवार चालू आहे. तर आपल्या सगळ्या बेघर बांधवांच्या वतीने, योगेश दादा माकम मित्र परिवाराच्या वतीने मी भाऊंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना उदंड आयुष्य लाभो हीच आजच्या दिवशी छत्रपती शिवरायांच्या चरणी प्रार्थना प्रार्थना करतो. तर ते खास पुण्यातून आज आपल्या वाढदिवसाच्या दिवशी आपण एखाद्याच्या गरिबाच्या मुखी दोन घास तुपाचे देऊ शकतो या हेतूने त्यांनी आज किराण्याचे तांदूळ असेल, गहू असेल, अशी मदत आपल्या आश्रमावर केली. हा त्यांचा मित्रपरिवार आहे. या मित्रपरिवाराचाही मनपूर्वक धन्यवाद देतो का आज वेळात वेळ काढून आपल्या मित्रासोबत या ठिकाणी आले. तर भाऊ दोन शब्द बोलतो.
नमस्कार. मी आज खास, उद्या आहे वाढदिवस, पण उद्या रक्षाबंधन आहे, त्यामुळं मला काही उद्या आलं नाही जमलं, त्यामुळे मी आदल्या दिवशी आलो. त्यामुळं भाऊचं कार्यालय ना, मी शब्द नाही बोलायला मला. भाऊ जे कार्य करतोय ना, माझ्या मनात बसलेलं आहे. भाऊच्या माझं लय आदर आहे भाऊला. आणि असंच कार्य करीत राहा. जय शिवराय.
तुमच्यासारख्या मित्रपरिवारांची असेच साथ आमच्या माझ्या म्हणण्यापेक्षा आपल्या शिवकार्याच्या पाठीशी उभं राहा. आणि भाऊनी जसं सांगितलं, उद्या रक्षाबंधन पण येतं. उद्या दोन दोन दिवस चांगले आहेत. आपल्या अखंड हिंदुस्थानात हे सण एक आवडीने साजरे केले जातात, एक आपल्या हिंदू धर्माचं प्रतीक आहे. तर मी आता एका लेडीजला घेऊन आलो तर जे आपलं आयुष्य 2 वर्ष रोडवर जगत होते, तर त्यांचा व्हिडिओ नक्की बघा. रक्षाबंधन कोणासाठी? आपल्या बहिणींसाठी, आपल्या नातेवाईकांसाठी. आपण 100% आपण त्यांची रक्षा करतो. पण आज समाजात असाही एक घटक आहे का आज त्यांना एका भावाची, एका मदतीच्या हाताची गरज आहे आणि ती आपण देण्याचं काम करतोय. तर मी प्रत्येकाला व्हिडिओ सांगत असतो का ते काम तिथं जाऊन पहा, ते पाहिल्याशिवाय तुम्हाला ते काम कळणार नाही का कोणत्या परिस्थितीत आपण काम करतोय. तर तुमची एक मोलाची भेट, मोलाची एक छोटीशी मदत सुद्धा खूप काही घडवू शकते. तर परत एकदा आपल्या सगळ्या बेघर बांधवांच्या वतीने आणि योगेश दादा माकम मित्र परिवार यांच्या वतीने मी भाऊंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि असंच आपल्या या शिवकार्याच्या पाठीशी उभं राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय संभाजीराजे. तर त्यांचे मित्रही नाव सांगतील. नाव सांगा तुम्ही.
केतन कॅबरी, आविष्कार दिसले.
सक्षम भरणे आदर्श. तर भाऊ, पूर्ण नाव सांगा एकदा.
राज यशवंत साखरे.
हां, तर व्हिडिओ पाहिला तर दादांना सगळ्यांनी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा द्या. धन्यवाद.